110 कोटी रुपये खर्चून अत्यंत सुस्थितीत केलेल्या dombivli निवासी विभागातील रस्ते पुन्हा खणावे लागत आहे. हा dombivli MIDC मधील मुख्य रस्ता असून नाना धर्माधिकारी मार्ग म्हणून ओळखला जातो. मिलाप नगर भागातील एका सोसायटीमधील वीज पुरवठा खंडित झाल्याने नवीन केबल टाकण्यासाठी हा विद्युत मंडळाकडून रस्ता खणण्यात आला. कधी महानगर गॅस, कधी MIDC नाले विभाग, कधी महापालिकाकडून आणि आता MSEB विभाग. प्रत्येक विभाग वेगवेगळ्या कारणासाठी MIDC मधील सिमेंटचे सुस्थित असलेले नवीन रस्ते खणत असून यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे.
Dombivli MIDC मध्ये आता आपण बघितलंय, मुख्य जो रस्ता आहे ज्याला नाना धर्माधिकारी रस्ता म्हणतात तो आता खणून ठेवलेला आहे. MSCBचं काम असल्यामुळे हा रस्ता आता खणला आहे. हे वारंवार प्रकार घडत आहेत. लाखो करोड रुपये खर्चून, जवळपास 110 करोड रुपये खर्चून MMRDAच्या माध्यमातून हे रस्ते झाले, परंतु बांधा, वापरा आणि खणा अशी एक योजना आता dombivli MIDC मध्ये सुरू झाली आहे. त्याबाबत प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्याला dombivli MIDC मधील सामाजिक कार्यकर्ते राजू नलावडे आपल्या सोबत आहेत. तर नलावडे साहेब, आता पुन्हा एकदा रस्ता खणलेला आहे, काय म्हणणार?
हो, हे नेहमीच चाललंय. म्हणजे आतापर्यंत मी मोजलेत की 30 वेळा गेल्या वर्षभरात 30 लाईन म्हणजे 30 वेळा हे रस्ते खणलेले आहेत. म्हणजे त्यामुळे ना आता आम्ही विरोध पण आम्ही करू शकत नाही, थांबू शकत नाही काम, कारण हे अत्यावश्यक असतं. कधी कधी लोकांच्या वीज पुरवठा थांबलेला असतो, त्यामुळे महावितरणची काही चूक नाही. महावितरणला त्यावेळी MMRDने रस्ते बनवताना असं त्यांना अवधी पण दिला नाही की या रस्त्याच्या कडेला केबल्स घ्या, त्यामुळे त्यांची पण चूक काही नाही महावितरणची. आणि नुसतं महावितरण नाही, पाणी पुरवठा खाते, सांडपाणी वाहिन्या, इतर गॅस वाहिन्या, इतरांची पण काही दुरुस्तीसाठी लोक येतात तर रस्ते खणतात. म्हणजे आत्तापर्यंत 30 वेळा म्हणजे 110 कोटी हे ज्या रस्त्यात टाकले ते फुकट गेलेले आहेत.
110 करोड खर्च करून आपल्या MMRDAने इथे चांगल्या सुस्थितीतले रस्ते तयार केले होते, पण आज जर तिथे त्याची दयनीय अवस्था एवढी पाहिली गेली आहे की 15-15 फुटापर्यंत रस्ता खोदून ठेवलेला आहे आणि हे काम महावितरणाकडनं होत आहे. पण ह्याचं प्रत्येक ठिकाणी आता या अशाच गोष्टी होत राहिल्या तर MIDC वाल्यांना कशाला गरज आहे या रस्त्यांची? पैसा वाया चाललेला आहे, 110 करोड पाण्यात चाललेले आहे ते पूर्ण. आता यापुढे आता MMRDA अजून इतर कुठल्या रस्त्यांचं ठेकेदारी करणार आहे, काय करणार आहे, किंवा सिवर लाईन होणार आहे, सिवर लाईनला सुद्धा खोदकाम मोठ्या प्रमाणात होणार आहे, पाण्याच्या लाईन्स आहेत, केबलच्या आहेत लाईन, हे प्रत्येक वेळी खोदतच असणार आहात का तुम्ही? ह्या गोष्टी अशाच जर करत राहिलात तर यापुढे MIDCला पूर्ण डांबरीकरणाचे तर रस्ते चांगले होते असं म्हणणं आता यापुढे योग्य राहील.
आता आपल्यासोबत कर्नल देशपांडे आहेत. सोनाक्षी सोसायटी जिचं हे काम आहे करण्यात येत आहे, त्यातले तेथे राहणारे रहिवासी आहेत. तर सर, नेमकं काय म्हणणं आहे याबाबत तुमचं?
हे जे यांचं MSCB आणि MIDCचं जे काम आहे आणि MMRDAने हा जो रोड बनवला आहे, या तिन्ही एजन्सीजमध्ये अजिबात कोऑर्डिनेशन नाही आहे. त्यामुळे प्रत्येक काम हे दिरंगाईने होत आहे आणि काम झाल्यानंतर तुम्ही बघताच आहे की आता नवीन रोड हा खोदण्यात आलेला आहे आणि कंप्लेंट करूनही कोणी लक्ष देत नाहीत, अधिकारी याच्यामध्ये लक्ष घालत नाहीत आणि खालच्या लेवलच्या लोकांना उत्तर द्यायची त्यांच्याकडे कारण नाही आहे त्यांच्याकडे, पण लोकांना खूप त्रास होतोय. सारखे आमचे लाईट जातात आणि नंतर ही अशी अव्यवस्था निर्माण होते. त्याच्यामध्ये आता हे जे तुम्ही खोदलेलं बघतात आमच्या बिल्डिंगच्या समोर, हे पुढचे 6 महिने नीट कोणी करणार नाही आणि केलं तरी हे नीट रिपेअर होणार नाही. जेव्हा हा रोड बनवला होता तेव्हा हा इथे जी केबल तुम्ही बघताय ह्या पॅचला जवळजवळ काही महिने त्यांनी कॉन्क्रिटायझेशन न करता ठेवलं होतं आणि तेव्हाचे ते जे कॉन्ट्रॅक्टर होते ते म्हणाले की MSCBने आम्हाला केबल टाकायला सांगितली की मग आम्ही हे पूर्ण करणार आणि नंतर त्यांनी हे पूर्ण केलं. पण आता तुम्ही बघताय की ते त्याच्यामध्ये त्यांनी काही पाईप वगैरे घालून दिला नव्हता म्हणून त्यांना हा नवीन रोड खोदावा लागला. काही महिन्यांचा अवधी दिला होता, हे मी तुम्हाला खात्रीशीरपणे सांगू शकतो.
म्हणजे तेव्हा MSEBने जर काम केलं असतं तर हा प्रकार झाला नसता.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
होत आहेत MSEBचे उपकार्यकारी अभियंता पद्माकर हटकर साहेब. तर सर, आता MSEBने जो निवासी विभागाचा प्रमुख मुख्य रस्ता आहे तो कामासाठी खणलेला आहे. आपण तिकडच्या नागरिकांशी जेव्हा बोलणं केलं तेव्हा त्यांचा असे काही गंभीर आरोप आहेत की जेव्हा MMRD हे रस्ते बनवत होती तेव्हा MSEBला त्यांच्या लाईन शिफ्ट करण्यासाठी एक 2-3 महिन्याचा अवधी दिला गेला होता, परंतु MSEBने आपलं या त्या काळामध्ये या ज्या लाईन्स आहेत त्या शिफ्ट करण्याचं किंवा त्याच्यामध्ये काही काम करण्याचं जबाबदारी घेतलेली नाही आहे किंवा नीट काम केलेलं नाही. तर याबाबत MSEBची नेमकी काय भूमिका आहे?
विशेष करून आज जी काही लोकांची प्रतिक्रिया असेल त्या बाबतीत जे काही इथं रोडची कामं झालेली आहेत त्या रोडची कामं होण्याच्या आधी एक बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये अशा सूचना देण्यात आल्या होत्या की ज्या काही लाईन्स असतील त्या लाईन्स बाजूला करणे आणि याचं काही बजेट असेल ते त्या प्रोजेक्टमध्ये इन्क्लूड करणे. पण कालांतराने विषय हा म्हणजे बाजूला करण्यात आला असेल किंवा काय असेल, काय अडचणी असतील पुढे, पण रोडची कामं डायरेक्ट चालू झाल्या कारणाने त्यांनी आम्हाला पूर्वसूचना न देता हे कामं केलेत. आम्ही ज्या ज्या ठिकाणी रोड क्रॉसिंग असतील किंवा ज्या ज्या ठिकाणी आमच्या लाईन्स असतील त्या त्या ठिकाणी आम्ही आमचे कर्मचारी पाठवून त्या साईडला घेण्याचे कामं केलेत. पण ज्या ज्या ठिकाणी क्रॉसिंग असेल त्या त्या ठिकाणी त्यांना आम्ही अवगत केलेलं होतं की या ठिकाणी क्रॉसिंग आहे, त्या ठिकाणी आमची ही लाईन जी रोड क्रॉसिंग आहे त्या रोड क्रॉसिंगला पाईप टाकून किंवा डक टाकून हे कामं करायची होती. पण संबंधित ठेकेदार असतील किंवा अजून कोण काम करणारे असतील त्यांनी तिथे ते कामं केलेले नसल्या कारणाने ती जी केबल आहे त्या परिस्थितीत तिथंच ठेवण्यात आली. आणि आता जो इन्सिडेंट होतोय का एखादी केबल जर फॉल्टी झाली तर ते फॉल्टी झाल्यानंतर बराच एरिया हा डार्कमध्ये जातो. वीज ही काळाची गरज असल्या कारणाने आपल्याला त्वरित रिस्टोअर करावा लागतो आणि हा विषय जर त्वरित नाही केला तर ग्राहकांचे एक रोष महावितरणच्या बाबतीत तयार होऊ शकतो. आणि वीज दैनंदिन कामामध्ये असणारी वस्तू आहे किंवा आपल्याला वापर चालू असतो आणि लवकर काम व्हावं. आणि आता जर समजा एखाद्या रोडच्या बाजूला किंवा इथं असं काम निघालं असेल तर ते तेवढा पॅच आम्ही हे करून ते काम करून तो पूर्ववत त्याच परिस्थितीत कसा येईल ह्या आम्ही सूचना देत असतो आणि तो तसाच राहील ह्या गोष्टी आम्ही लक्षात ठेवूनच काम करत असतो. कारण या ठिकाणी जेव्हा रोड कन्स्ट्रक्शन होत होतं त्यावेळेस आम्ही व्हिजिटसुद्धा केल्यात का कुठं आपल्याला रोड क्रॉसिंगला आपल्याला पाईप टाकायचे, तर पाईप टाकताना त्यांनी काम केलं आहे, असं नाही काम केलं आहे, पण त्यांनी जो पाईप टाकत होतं ते अलाईन केलेले नाही आहेत, म्हणजे एकाला एक चिपकून केलेले नाही आहेत. म्हणजे आम्ही जर समजा ते केबल पाईपमधून ओवायची झाली आणि दुसऱ्या ठिकाणी ती बाहेर काढायची झाली तर ती त्याला मॅच होत नसल्या कारणाने हे पण प्रॉब्लेम इथं दैनंदिन कामामध्ये येत आहे.
तुम्ही म्हणालात की MMRDA ने त्यावेळेला घाईघाईने कामं केली किंवा त्यांनी कामं केली आणि तुम्हाला कळवलं नाही. पण मग या संदर्भात तुम्ही काही पत्रव्यवहार मग MMRDC केला आहे का की हे काम आम्हाला न सांगता किंवा आमच्या योजनेनुसार केले गेले नाही?
आम्ही बऱ्याच वेळा आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, त्याची कॉपीज पण आहेत. आणि विशेष करून जेव्हा जेव्हा हे काम करत होते त्यावेळेस आम्ही पोलीस स्टेशनला NC पण नोंदवलेले आहेत. आणि काही ठिकाणी त्यांनी जेव्हा डॅमेज केलेले आहेत NC नोंदवायच्या याच्यामध्ये पण त्यांनी ते कामं पण काही काही ठिकाणी करून दिलेले आहेत. म्हणजे असं नाही करून नाही दिले, पण काही काही ठिकाणी केले नाहीत, ते आम्हाला करावं लागलेत. आणि ही जी गोष्ट आहे ही सगळं रोड बनायच्या पहिले त्या ठेकेदारांनी करायला पाहिजेत होती.
आता याचा अर्थ असा की संपूर्ण जो निवासी विभाग आहे यामध्ये आता नागरिकांना अशाच प्रकारच्या रस्ते खणण्याच्या प्रक्रियेला सामोरं जावं लागणार आहे असं वाटतंय.
जर पेवर ब्लॉकमध्ये आमची केबल ले झालेली असेल त्या ठिकाणी पेवर ब्लॉक तर ऑब्विसली आपण व्यवस्थित करू शकतो. पण समजा तीच केबल जर रोड कन्स्ट्रक्ट करताना त्यांनी ती काळजी घेतली नसेल आणि ती थोडी आतमधून जात असेल तर तेवढा भाग तेवढा होऊ शकतो. पण बऱ्याच ठिकाणी पेवर ब्लॉकमधून आहे तर ती फक्त तेवढा पेवर ब्लॉक काढून आपण तिथं ती ले करून परत पूर्ववत करू शकतो. पण बऱ्याच ठिकाणी रोड क्रॉसिंगला हा प्रॉब्लेम येऊ शकतो.